द्वारका उड्डाणपुलावर मुख्यमंत्री आणि नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत उच्चस्तरीय बैठक. सिंहस्थ 2027 पूर्वी कामाला वेग. नाशिक द्वारका सर्कल वाहतूक कोंडीच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी महत्त्वाची बैठक नागपूर येथे पार पडली. 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील वाहतूक आणि राष्ट्रीय महामार्ग विकास संदर्भात नागपूर येथील मुख्यमंत्री सचिवालयात एक उच्चस्तरीय बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, जलसंपदा मंत्री व सिंहस्थ मंत्री गिरीश महाजन, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले, आमदार देवयानी फरांदे तसेच संबंधित विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. या बैठकीत द्वारका परिसरातील वाहतूक समस्यांवर सखोल चर्चा झाली. आमदार देवयानी फरांदे यांनी स्पष्टपणे नमूद केले की द्वारका चौकातील उड्डाणपुलाचे काम सिंहस्थपूर्वी पूर्ण होणे अत्यावश्यक आहे आणि त्या मागणीला सर्व स्तरावर मान्यता मिळाली. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी उपस्थित असणाऱ्या MSRDCचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री दीक्षित व मुख्य अभियंता श्री हांडे यांना द्वारका सर्कलचा सविस्तर अभ्यास करून करंबोळी येथील उड्डाणपुलाच्या धर्तीवर नवीन उड्डाणपूल तयार करण्याचे आदेश दिले. द्वारका सर्कल ते औरंगाबाद नाका वाहतूक समस्यांवर उपाययोजना. द्वारका सर्कलच्या अगोदर औरंगाबादकडे जाण्यासाठी एक्झिट असून त्यानंतर कुठेही एक्झिट नसल्यामुळे संपूर्ण वाहतूक द्वारका सर्कलवरच एकवटते. त्यामुळे निर्माण होणारी कोंडी लक्षात घेता द्वारका सर्कल ते औरंगाबाद नाका या दरम्यान उड्डाणपुलावर चढण्यासाठी व उतरण्यासाठी नवीन एक्झिट रॅम्प तयार करण्याची मागणी आमदार फरांदे यांनी केली. तसेच द्वारका येथील अंडरपास पदचारी मार्ग हे निष्प्रयोजन असल्यामुळे ते बंद करण्याची सूचना देखील त्यांनी केली. या सर्व बाबींची पाहणी करून अहवाल सादर करण्याचे आदेश राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे प्रकल्प अधिकारी श्री ढगे यांना गडकरी यांनी दिले. सर्व संबंधित अधिकाऱ्यांची उपस्थिती. या बैठकीला नाशिक जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, शहर अभियंता श्री अग्रवाल तसेच महामार्ग आणि महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. सिंहस्थ 2027ची तयारी वेगाने आणि वेळेत होण्यासाठी यासारख्या महत्त्वाच्या पायाभूत सुविधा प्रकल्पांना आता गती दिली जात आहे.